चहा चहा म्हणजे प्रत्येकासाठी सुख आणि त्यातही गुळाचा चहा असणं म्हणजे आनंदच. पण चहा बनवणं आणि त्याची चव शेवटपर्यंत एकसारखी राहणं कठीणच. त्यामुळे आता मॅन्युअल गुळाचा चहा बनवणं बंद करा, कारण आम्ही घेऊन आलो आहोत इन्स्टंट गुळाचा चहा. दूध तापवा आणि आम्ही दिलेले प्रीमिक्स त्यामध्ये टाका. अगदी काही सेकंदातच तुमचा गुळाचा चहा तयार. आमची वैशिष्ट्ये: लगेच चहा तयार होतो. कोणीही चहा बनवला तरी चव मात्र एकच. चहा जास्त आटला जात नाही, त्यामुळे चहाची क्वांटिटी देखील जास्त निघते. त्यामुळे मंडळी हो, आता मॅन्युअल गुळाचा चहा बनवणं बंद करा आणि आमचे प्रीमिक्स वापरून इन्स्टंट गुळाचा चहा तयार करा. Manashanti Chaibar. आजच आपल्या जवळील मनशांती चाय बारला एकदा अवश्य भेट द्या आणि इन्स्टंट गुळाचा चहा अनुभवा.